तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, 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 विज्ञानम जनहिताय.
नमस्कार. विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे मेंदू आणि वर्तनशैली. मेंदू ही निसर्गानं मानवाला बहाल केलेली अतिशय अमूल्य आणि अद्भुत अशी देणगी आहे. या मेंदूच्या जोरावर माणसानं ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, उद्योग, कला अशा असंख्य क्षेत्रामध्ये खूप मोठी प्रगती केली. असा हा मेंदू आहे तरी कसा, त्याची रचना कशी आहे, त्याचा आपल्या वर्तनशैलीवर काय परिणाम होतो, त्या मेंदूचं विज्ञान काय आहे, हे सारं आज आपण आजच्या कार्यक्रमामध्ये जाणून घेणार आहोत. आणि हे समजून सांगण्यासाठी मेंदू विज्ञानाचे अभ्यासक डॉक्टर आनंद जोशी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. डॉक्टर जोशी, आपलं कार्यक्रमामध्ये स्वागत. सर, मला पहिल्यांदा असं सांगा की लाखो वर्षापासून माणूस हळूहळू प्रगती करत गेला, एक एक गोष्टीचा त्याला बोध व्हायला लागला. म्हणजे त्यानं अग्नीचा मग शोध लावला, चाकाचा शोध लावला, त्याचा तो वापर करायला लागला. तर हा एकूण काय प्रवास होता माणसाच्या मेंदूच्या प्रगतीचा?
माणसाच्या मेंदूची उत्क्रांती लाखो वर्ष होत आहे आणि ती कशी झाली हे तपासून पाहणं फार मनोहारी आहे. काय होतं की माणूस सगळं बघत असतो आणि त्याच्या दृष्टीद्वारे त्याला सगळ्यात जास्ती ज्ञान हे त्याच्या डोळ्यांच्या मार्फत होत असतं. माणसाला डोळे दोनच जरी असले तरी माणसाच्या मेंदूमध्ये 30 दृष्टिकेंद्र आहेत आणि ही 30 दृष्टिकेंद्र निरनिराळ्या केंद्रांशी जोडली गेलेली आहेत.
30 दृष्टिकेंद्र. बरं.
त्यामुळे डोळे जरी दोन असले तरी दृष्टिकेंद्र महत्त्वाची. आणि सगळं ज्ञान जे माणसाने मिळवलं ते तीक्ष्ण निरीक्षण आणि मग त्याच्यावर केलेला विचार ह्याच्यातून मिळालेला आहे.
अच्छा.
म्हणजे माणसाने पहिल्यांदा दगड गडगडत येताना पाहिला आणि त्याला चाकाचा शोध लागला, आणि माणसाने पेटलेले वणवे पाहिले आणि त्याला अग्नीचा अनुभव आला.
शोध लागला.
आणि असं करत असताना ज्या वेळेला वणवे विझले त्यावेळेला तिथली जळलेली किंवा थोडीशी भाजलेली हरणांची शरीरं किंवा पक्ष्यांची शरीरं आणि मांस आणि खरपूस भाजली गेलेली फळं आणि कंदमुळं खाल्ली.
मांस.
ती खाल्ल्यानंतर त्याला कळायला लागलं की हे काहीतरी विलक्षण आहे, आपल्याला अग्नीवर नियंत्रण आणलं पाहिजे. म्हणजे दगडावर दगड घासून गवत पेटलं तर अग्नी निर्माण होतो किंवा लाकडावर लाकूड घासून अग्नी निर्माण होतो. एकदा अग्नीवर नियंत्रण आणल्यामुळे तो अन्न शिजवून खाऊ लागला. आता अन्न शिजवून खाण्याचा महत्त्वाचा जो काय परिणाम झाला तो त्याच्या जबड्यावर झाला. त्याचा जबडा बदलला, त्याच्या दाताची ठेवण बदलली आणि मिळणारी ऊर्जा थोडंसं अन्न तयार करून जास्ती वेळ न देता त्याला मिळायला लागली. अन्न शिजवणं हा माणसाच्या उत्क्रांतीतला एक महत्त्वाचा वळणबिंदू आहे आणि त्याच्यामुळे माणसाची जी काय पुढची प्रगती आहे ती त्या अन्न शिजवण्यानंतरची जी आहे त्याची गती वाढली. जिवटपणे जगण्याची आणि तगून राहण्याची जी काय ही आहे, ज्याला क्षमता आहे, ती क्षमता हळूहळू या शोधामुळे, म्हणजे त्याला अन्न शिजवता यायला लागल्यामुळे खूप प्रमाणात वाढली.
संघर्ष आहे. तर आपल्या ह्या मेंदूची रचना कशी आहे आणि त्याच्यात कुठली कुठली केंद्र असतात?
मेंदूची रचना आपण आधी पहिल्यांदा पाहूया. म्हणजे ती ढोबळमानाने निओकॉर्टेक्स म्हणजे नवीन मेंदू, जुना मेंदू आणि ब्रेनस्टेम आणि सेरिबेलम अशी असते. आता मेंदूचा जो कॉर्टेक्स आहे हा वळ्यावळ्यांचा बनलेला आहे. तो वळ्यावळ्यांचा का बनला आहे? तर तुम्ही समजा एखादं तलम कापड घेतलं आणि त्याच्या खूप घड्या घातल्यात तर आणि छोट्याशा पेटीत ते ठेवता येतं आणि ते उलगडलं की खूप मोठा पृष्ठभाग आपल्याला मिळतो. ह्या वळ्यावळ्यांमुळे, म्हणजे ज्याला सलकाय आणि गायराय असं त्याचं पारिभाषिक नाव आहे, त्याच्यामुळे खूप मोठा पृष्ठभाग मिळायला लागला आणि त्याच्यामध्ये आपली सेन्सिरोमोटर म्हणजे हालचालीची, संवेदना मिळवण्याची आणि संवेदना इतर सगळ्या शरीरामध्ये पोचवण्याची केंद्र निर्माण झाली, भाषेची केंद्र निर्माण झाली, दृष्टीची केंद्र निर्माण झाली आणि स्मृती केंद्र पण निर्माण झाली.
अच्छा.
आणि prefrontal cortex, parietal lobe, occipital lobe, temporal lobe असे निरनिराळे लोब्स तयार झाले. हे ढोबळमानाने वरचं. त्याच्यानंतर खालची जी सिस्टीम होती त्याला लिंबिक सिस्टीम म्हणतात. त्याच्यात हायपोथॅलॅमस, थॅलॅमस, हिपोकॅम्पस, ॲमिगडला हे अशी निरनिराळी केंद्र निर्माण झाली, जिथे आपल्या आदिमुर्मी, भावभावना यांची केंद्र निर्माण झाली.
बर.
आणि त्याच्या खाली जो ब्रेन स्टेम म्हणून भाग होता तिथे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्या हृदयाची, श्वसनाची आणि आपल्या सगळ्या पोटातल्या आतड्यांपासून जठरापर्यंतच्या सगळ्या याचं नियंत्रण करण्याची केंद्र तिथे निर्माण झाली. आणि हा भाग जो आहे तो अत्यंत नाजूक आहे आणि तो आपल्या मानेच्या अत्यंत वरच्या भागात, म्हणजे जिथे मान आणि कवटी एकत्र जोडलेली असते तिथे असतो.
अच्छा.
आणि सांगायचं उदाहरण द्यायचं झालं तर हँगिंगमध्ये तेवढा भाग उडवला जातो.
अच्छा.
ज्या वेळेला माणूस फाशी दिली जाते तेवढा त्या भागावर आघात होतो
जेव्हा फाशी दिलं जातं तेव्हा आणि सगळं संपतं.
आणि सगळं संपतं. इतका तो महत्त्वाचा भाग आहे. हे सगळं ढोबळमानाने सांगितलं. पण त्याच्यापेक्षा आणखीन महत्त्वाचं म्हणजे मेंदूची सूक्ष्म रचना. मेंदूमध्ये 1000 प्रकारच्या पेशी आहेत. त्याच्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या पेशी म्हणजे न्यूरॉन्स. त्या जवळजवळ 100 अब्ज आहेत. त्याच्यानंतर त्याला सपोर्ट करण्याला, त्याला आधार देणाऱ्या तारका पेशी आहेत, ज्याला ॲस्ट्रोसाइट्स म्हणतात.
बर.
नंतर रोगप्रतिबंधकारक पेशी आहेत, मेंदू जल तयार करणाऱ्या पेशी आहेत. अशा सगळ्या निरनिराळ्या नुसत्या पेशीच नाही आहेत, तर न्यूरॉन्स एकमेकाला जोडले गेलेले आहेत. आणि ती जोडण्याची जी काय पद्धत आहे ती फार महत्त्वाची आहे. म्हणजे त्याला डेंड्राइट्स आणि ॲक्झॉन असे दोन एका न्यूरॉनचे भाग असतात. डेंड्राइट्समध्ये दुसऱ्या न्यूरॉनकडनं ॲक्झॉन येतो आणि तिथे एक छोटीशी जागा तयार होते आणि ती त्या दुसऱ्या न्यूरॉन्सची चिकटते आणि तिथनं जो ॲक्झॉन होतो तो दुसऱ्या न्यूरॉन्सपाशी जातो, पण एकमेकाला चिकटत नाहीत. दोघांमध्ये एक थोडीशी जागा राहते, त्याला सिनॅप्स म्हणतात.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे अशी आहे की त्याच्यातनं रसायनं जातात, ती त्या ह्याच्यापर्यंत सिनॅप्सपर्यंत जातात आणि तिथे ती रसायनं बाहेर पडली की इलेक्ट्रिकल इम्पल्स तयार होतो आणि तो इलेक्ट्रिकल इम्पल्स दुसऱ्या न्यूरॉनला उत्तेजित करतो.
अच्छा. अच्छा.
आणि हा एकदिशीय प्रवास असतो, ॲक्झॉनमधून उलटं नाही जाता येत, एकाच दिशेने जावं लागतं. असं ते न्यूरॉनल सर्किट आहे.
सर्किट आहे.
ते सर्किट इतकं महत्त्वाचं आहे की कृत्रिम बुद्धिमत्तेकरता कम्प्युटर सायन्सनी ह्या न्यूरॉनल सर्किटचा अभ्यास करून तसंच वापरलेलं आहे.
याचा अभ्यास केलेलाच. अच्छा, AIमध्ये हे तंत्र वापरलं जातं.
म्हणजे मेंदूची नक्कल आहे, मेंदूची नक्कल AIमध्ये केलेली आहे.
<chuckles> केले. कृत्रिम मेंदूच आहे तो एक प्रकारचा.
अर्थातच
तुम्ही मगाशी रसायनांचा उल्लेख केला, तर आपल्या मेंदूमध्ये बऱ्याच रसायनांचा स्त्राव होत असतो. तर डोपामाइन म्हणा किंवा ॲसिटोनिन वगैरे, तर ही रसायनं कशी तयार होतात आणि याचा काय परिणाम होतो माणसाच्या शरीरावर?
ही जी रसायनं तयार होत असतात त्या मेंदूत 40 प्रकारची रसायनं आहेत. त्याच्यातली 6 रसायनं महत्त्वाची आहेत, म्हणजे असिटाईल कोलिन आहे, डोपामाइन आहे, नॉरॲड्रिनलिन आहे, सिरोटॉनिन आहे, गॅबा आहे आणि ग्लुटामेट आहे. याच्यातलं जे ॲसिटाईल कोलिन आहे ते आपल्या मुवमेंट्स म्हणजे शरीराच्या स्नायूंच्या हालचाली वगैरे यांच्याकरता महत्त्वाचं आहे. आणि डोपामाइन हे जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे की ते आनंददायी आहे, आनंद निर्माण करणार आहे. म्हणजे कुठची तरी तुम्ही चांगलं वाचलं, कविता वाचलीत किंवा संगीत ऐकलं तर डोपामाइन तयार होतं आणि त्याला म्हणून रिवॉर्ड म्हणजे बक्षीस देणारं रसायन असं म्हटलं जातं.
असं म्हणतात. अच्छा.
आणि सिरोटोनिन हे मूड स्विंग्स, म्हणजे आज बरं वाटतंय, उद्या कंटाळा आला किंवा आज आपण उत्साहात आहोत, अशा करता त्याचा सिरोटोनिनचा उपयोग होतो. आणि झोपेकरता पण. आणि बरेच वेळेला डिप्रेशन म्हणजे अवसाद ज्याला म्हणतात त्याच्याकरताही सिरोटोनिन जास्ती प्रमाणात वाढलं तर होऊ शकतं.
पण एक मला डॉक्टर सांगा की बऱ्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनुभव असा येतो की काही लोकांना किंवा काही माणसांना काही केलं तरी त्यांना काही आनंद वाटत नाही किंवा उत्साह वाटत नाही, किंवा काही माणसं कायम नैराश्यग्रस्त असतात, दुःखी असतात. तर याचं कारण काय? म्हणजे त्यांचा हा म्हणजे विकृती निर्माण झाली का या रसायनांमध्ये?
हो, बरोबर आहे तुमचं म्हणणं. काय असतं की डोपामाइन जर तुमच्या ह्याच्यात फार प्रमाणात तयार होत नसेल तर तुम्हाला उत्साह वाटणं वगैरे वगैरे गोष्टी होत नाहीत, कारण तुम्हाला रिवॉर्डच मिळत नाही कशाचा.
हं.
आणि अशा लोकांमध्ये किंवा अशा मेंदूंमध्ये सिरोटॉनिनचं प्रमाण वाढत राहतं आणि मग डिप्रेशन किंवा तुम्ही म्हणता तसं की कशात आनंदच वाटत नाही वगैरे. म्हणजे ह्या रसायनांची निर्मिती जर कमी होत असेल किंवा जास्ती होत असेल तर बऱ्याचशा मनोविकृती होऊ शकतात. आणि म्हणून आता मनोविकृती म्हणजे मेंदूच्याच विकृती आहेत, म्हणून जी नवीन ब्रँच आता आहे त्याला न्यूरोसायकॅट्री म्हणतात. म्हणजे फक्त मानसिक नाही, कारण मन आणि मेंदू एकच आहे. तेव्हा मेंदूतली रसायनं बदलली आणि जर ती औषधाने आपण बदलू शकलो तर ही ज्या मनोविकृती आहेत त्या आपल्याला नियंत्रणात आणता येते.
आता दोन माणसांच्या मेंदूच्या गुणवत्तेमध्ये फरक असतो, तर तो फरक कशामुळे होतो? म्हणजे त्याला आईचे जीन्स वगैरे असतात किंवा इतर आणखीन काही निसर्गसूत्र वगैरे असतात का? गुणसूत्र म्हणतात ज्याला.
माणसाच्या गुणवत्तेवर निश्चितच जनुकीय ह्यांचा परिणाम होतच असतो, पण अनेक चलपदं आहेत, म्हणजे मल्टिपल व्हेरिएबल्स आहेत. म्हणजे तुमची मेंदूची वाढ कशी झालेली आहे, तुमची समाज आर्थिक परिस्थिती कशी आहे आणि तुम्ही
कुठल्या वातावरणात राहायला,
वर राहिलेला, तुमचं शिक्षण काय आहे, संस्कार काय आहेत, या सगळ्यांचं मिश्रण होऊन मग तुमची गुणवत्ता ठरत असते.
संस्कार काय आहेत तुमच्यावरचे?
पण ती फक्त जनुकावर अवलंबून आहे असं नाही, म्हणजे प्रयत्नाने सुद्धा आपल्याला मेंदूतल्या ज्या काही न्यूरॉनल सर्किट्स आहेत ते बदलता येतात.
अच्छा.
म्हणजे तिथे प्रयत्नांना वाव आहे. म्हणजे माझा मेंदू असा आहे म्हणून मी असा वागलो असं नाही म्हणता येत. त्याच्याकरता प्रयत्न करून तुम्ही मेंदूतल्या जोडण्या बदलू शकता, हे महत्त्वाचं.
आता मेंदूविषयी एक असा समज आहे की मेंदूवर जास्त वळ्या असल्या म्हणजे तो माणूस खूप कल्पक आणि बुद्धिमान असा असतो, असा एक समज आहे किंवा त्याविषयी चर्चा नेहमी होते. आणि या संदर्भामध्ये ब्रिटिश लोकांनी आईन्स्टाईनच्या मृत्यूनंतर त्याच्या मेंदूचं संशोधनही केलं होतं. तर या संदर्भात तुम्हाला काय सांगता येईल?
बरोबर आहे तुमचं म्हणणं, कारण आईन्स्टाईन यांचा मेंदू जरूर त्यांच्या मृत्यूनंतर तपासला गेला तेव्हा असं कळलं की त्यांचा एक विशिष्ट लोब, जो परायटल लोब म्हणतात, तो 15% नॉर्मल माणसापेक्षा मोठा आहे. त्याचप्रमाणे त्यांचा जो प्रीफ्रॉन्टल कॉर्टेक्स आहे त्याच्यातली जी वळ्या आहेत त्यांची जास्ती गुंतागुंतीच्या आहेत. आणि म्हणजे काय की अमूर्त विचार करणं किंवा गणितीय बुद्धिमत्ता वगैरे ह्या गोष्टी ह्याच्या विशिष्ट ह्याच्यामध्ये कार्य करतात. हे बरोबर आहे. हे ढोबळमानाने जरी खरं असलं तरी त्याच्यावरनं माणसाच्या बुद्धिमत्तेवर तर किंवा म्हणून आईन्स्टाईन हे जिनियस होते असं म्हणता येत नाही.
अच्छा.
कारण त्या केंद्राचं कार्य कळलं तरी ते कार्य कसं होतं, त्याची कार्यसिद्धी कशी होते हे कळण्याकरता न्यूरॉनल कनेक्शन्स जी आहेत ती कशी काम करतात हे रिअल टाईममध्ये बघावं लागतं.
अच्छा.
आणि त्याच्याकरता फंक्शनल MRI किंवा पेट स्कॅन किंवा ऑप्टोजेनेटिक्स ही जी काय सगळी नवीन नवीन जी आपल्याला जैवतंत्रज्ञान उपलब्ध आहे ते केल्यानंतरच तुम्हाला सांगता येतं की या माणसाच्या मेंदूमध्ये रिअल टाईममध्ये काय घडतंय. आणि ते साध्या म्हणजे आता पोस्टमॉर्टम मेंदूमध्ये आपल्याला कळणं कठीण असतं, त्यामुळे अजून खूप संशोधन व्हायचं आहे.
बरोबर. या विषयात व्हायचं आहे.
आणि इवन आईन्स्टाईनच्या मेंदूवर आणखीन आम्हाला खूप संशोधन करायचं आहे असं पण संशोधक म्हणतात.
बरोबर. <chuckles>
म्हणजे त्याच्यामधले जनुक कुठे होते, काय होतं, त्यांचं DNAमध्ये काय होतं वगैरे वगैरे अशा गोष्टी असतात.
हं, हं.
पण वळ्या वळ्या आणि मेंदू यांचा थोडासा संबंध आहे, पण तेवढा पुरेसा नसतो.
एक दुसरा महत्त्वाचा असा प्रश्न नेहमी मनात येतो की माणसाची बुद्धिमत्ता आणि भावना ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी मेंदूमध्ये आपल्याला दिलेल्या आहेत परमेश्वराने. तर या संदर्भामध्ये तुम्हाला काय सांगता येईल? कारण याचा परिणाम माणसाच्या वर्तनशैलीवर होतो.
बरोबर आहे. आता काय आहे की मेंदूची आपण जी केंद्र म्हटली की बुद्धीची केंद्र ही निओकॉर्टेक्समध्ये आहेत आणि तुमच्या स्मृतीची केंद्र बऱ्याच प्रमाणात लिंबिक सिस्टीममध्ये आहेत. आणि त्या लिंबिक सिस्टीममध्ये ॲमिगडला वगैरे हे आहे, हिपोकॅम्पस अशा सगळ्या गोष्टी, अशा सगळी केंद्र आहेत.
हं.
असं असताना ह्या भावना सुद्धा आपल्या बुद्धीचं म्हणजे प्रीफ्रॉन्टल कॉर्टेक्सचं नियंत्रण करतात. तर्कबुद्धीने माणूस निर्णय घेऊ शकत नाही, भावनेची जोड लागतेच.
भावनेची जोड पाहिजे त्याला.
आणि म्हणून मग जे इंटेलिजन्सचे प्रकार काढले त्याच्यामध्ये इमोशनल इंटेलिजन्स आणि बुद्ध्यांक IQ आणि EQ हे दोन जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे असतात.
IQ आणि EQ. आता एकाच माणसामध्ये बऱ्याच वेळेला दोन परस्पर विरोधी भावना दिसतात किंवा स्प्लिट पर्सनॅलिटी ज्याला म्हणतात, की एकाच वेळेला एक व्यक्ती टोकाचं प्रेम करू शकते, समर्पण करू शकते, त्याग करू शकते, तीच व्यक्ती एकाच वेळेला टोकाची हिंसा करते, टोकाची घृणासुद्धा करू शकते दुसऱ्या व्यक्तीबद्दल. तर हा काय प्रकार आहे माणसाच्या व्यक्तिमत्वातला?
माणसाच्या ज्या भावना आहेत ना, मूळ भावना म्हणजे राग, उबग, आनंद वगैरे, या 6 अशा भावना मेंदू विज्ञानाने मानलेल्या आहेत. आता आपण रागाचं उदाहरण घेऊया. तर राग ही अशी भावना आहे की जी तुमच्यावरच्या संस्काराने, विचाराने किंवा परिस्थिती पर्यावरणाने तुम्ही त्या रागाचा आविष्कार करू शकता. म्हणजे जर एखाद्याला लहानपणापासून शिक्षा असते की राग आला तर 10 आकडे मोजल्याशिवाय बोलायचं नाही, तर तो माणूस निराळा वागेल. पण जो उच्छृंखल आहे, ज्याला रागावरती नियंत्रण करता येत नाही, तो हिंसासुद्धा करू शकेल. हिंसा म्हणजे व्हायलन्स, म्हणजे दरवेळेला काही खून करायला पाहिजे असं नाही, पण दुसऱ्याला मारायला उठणं किंवा असं. तर म्हणजे याचा अर्थ असा आहे की राग ही मूळ भावना, त्याचा आविष्कार हिंसा आहे. हिंसा अशी माणसाच्या मनात नसते, पण त्याच्या एका विशिष्ट भावनेचा आविष्कार तसा होतो. जसं आनंद ही एक भावना आहे, ती मूळ भावना आहे. आता बाळाला पाहिल्यानंतर आईला आनंद होतो आणि प्रेम निर्माण होतं. म्हणजे प्रेम हे आनंदाचा आविष्कार आहे. प्रेमामधनं आनंद मिळत असेल तरच ते प्रेम होतं.
बरोबर.
आणि ह्याचं म्हणजे दुसरं नियंत्रण करणारी अत्यंत महत्त्वाची हॉर्मोन्स आहेत, म्हणजे ऑक्सिटोसिन हे प्रेमाचं हॉर्मोन आहे, आणि कॉर्टिझॉल, ॲड्रिनलिन ही व्हायलंट म्हणजे हिंसा किंवा राग ह्याला उद्युक्त करणारी अशी हॉर्मोन्स आहेत.
Vidnyanam Janhitay.
आता शेवटचा प्रश्न की माणसाच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत त्याचा मेंदू कार्यक्षम राहावा किंवा तल्लख राहावा आणि चांगलं काम करता यावं, त्याला जीवनाचा आनंद घेता यावा, यासाठी काय करावं लागेल? म्हणजे मेंदूचे काही व्यायाम वगैरे असतात का?
मेंदूच्या व्यायामापेक्षा शारीरिक व्यायाम जास्ती महत्त्वाचे आहेत. कारण आता नवीन जे संशोधन झालेलं आहे, आपल्याला माहिती होतं की शारीरिक व्यायामामुळे मेंदू तल्लख राहतो, पण तल्लख राहतो तो का राहतो हे संशोधन केल्यानंतर कळलं की स्नायूमध्ये एक प्रकारचं रसायन तयार होतं. ते रसायन मेंदूच्या जिथे आपल्या बुद्धिमत्ता, स्मृती ह्या ज्या असतात तिथपर्यंत जाऊन पोचतं आणि त्याला क्लस्टरीन असं नाव आहे. तर हे कसं कळलं? तर उंदरांवर प्रयोग केले.
बरं.
म्हणजे एका पिंजऱ्यामध्ये म्हातारे आणि तरुण उंदीर ठेवले, दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये पण म्हातारे आणि तरुण उंदीर ठेवले, आणि त्या दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये एक रनिंग व्हील ठेवलं, तर ते उंदीर त्याच्यावर व्यायाम करायचे. म्हातारे उंदीर पण करायचे, आणखी तरुण उंदीर पण करायचे. ते तयार केल्यानंतर, व्यायाम केल्यानंतर त्यांच्या मेंदूची तपासणी केली तेव्हा असं कळलं की त्यांच्या हायपोथॅलॅमसमध्ये नवीन मेंदू पेशी तयार व्हायला लागल्या. मग संशोधकांनी काय केलं की त्यांच्यातलं रक्त काढलं, त्याच्यातला प्लाझ्मा काढला आणि तो प्लाझ्मा ज्या दोन उंदरांमध्ये ज्यांच्यामध्ये जे व्यायाम करत नव्हते त्यांच्यामध्ये टोचला आणि त्यांच्या हायपोथॅलॅमसमध्ये सुद्धा फरक जाणवला. म्हणून मग त्या प्लाझ्माचं ज्या वेळेला आणखीन विश्लेषण केले तेव्हा या क्लस्टरिंगचा शोध लागला. आणि त्या क्लस्टरिंगने काय होतं हे पण महत्त्वाचं आहे. म्हणजे माणसाच्या मेंदूमध्ये 1957 प्रकारचे जनुक आहेत जे स्मृती आणि बुद्धिमत्तेच्या झीजतुटीशी संबंधित आहेत. ह्याच्यातले 61% जनुक आहेत ते बुद्धिमत्तेची झीजतूट करतात आणि 39% आहेत ते बुद्धिमत्तेची झीजतूटची गती कमी करतात. आणि हे क्लस्टरिंग त्या 39 ह्याच्यावर काम करतं आणि म्हणून शारीरिक व्यायामामुळे माणसाची झीजतूट पण थांबते, म्हणजे थांबण्यापेक्षा त्याची गती कमी होते.
आणि मेंदू तल्लख राहतो.
म्हणून शारीरिक व्यायाम करणं अत्यंत महत्त्वाचं असतं.
तर मंडळी, आता तुम्ही ऐकलं असेल, डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत तुमचा मेंदू कार्यक्षम राहायचा असेल, तल्लख राहायचा असेल, जीवनातला आनंद घ्यायचा असेल आणि सुखानं जर आयुष्य जगायचं असेल तर व्यायाम करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जीवनाविषयी कायम एक सुंदर असं कुतूहलही मनामध्ये आपण जागवलं पाहिजे. या साऱ्या गोष्टी आपल्या मेंदूच्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत. डॉक्टर, आज तुम्ही आमच्या कार्यक्रमामध्ये आलात आणि मेंदूसारख्या अत्यंत अवघड आणि क्लिष्ट विषयासंबंधी खूप चांगली आणि उद्बोधक माहिती आमच्या प्रेक्षकांना दिलीत, याबद्दल मी आपले आभार मानतो. पुन्हा भेटूया विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, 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 विज्ञानम जनहिताय.